स्वातंत्र्य दिवसानिमित्त 50 वृक्षारोपण उपक्रम करण्यात आले. वर्धा कारंजा घाडगे काजळी येथील माध्यमिक विद्यालय काजळी शाळेत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवसानिमित्त वृक्षारोपण उपक्रम आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते रोशन वर्टीतर्फे आयोजित करण्यात आले होते. ज्या क्रांतिकारांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन भारत मातेला इंग्रजांच्या जोखडातून मुक्त केले आणि आम्हाला या स्वातंत्र्य भारतात सुखद आयुष्य जगण्याचे भाग्य दिले, अशा सर्व स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. या क्रांतिकारी दिवसानिमित्त जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा काजळी येथील कर्तव्यशील मुख्याध्यापक व शिक्षक यांचा सत्कार करण्यात आले व माध्यमिक विद्यालय काजळी येथील 50 वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमात सहभागी सर्व शिक्षक, शिक्षिका, ग्रामसेवक, अधिकारी, तलाठी अधिकारी, बँक मॅनेजर अधिकारी, माजी सरपंच, उपसरपंच, विद्यार्थी, कर्मचारी, गावातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.